संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.
तो माऊली जमदाडे सहा फुटाच्या वरती उंची लाभलेला गंगा तालीम कोल्हापूर विश्वास हरवलेचा पट्टा येतो. बोला भाऊ.
प्रिन्स कोहली
झाले बहु होतील बहु आहेत बहु, तर या हे नाव चंद्रहार पाटील. सोळा नोव्हेंबर दोन हजार सात आणि अकरा जानेवारी दोन हजार नऊ शिवराज राक्षे पृथ्वीराज मोहल्ला पंचवीस पंचवीस लाख रुपये जाहीर केलं. चंद्रहार दादा, चंद्रहार दादा इकडे लक्ष द्या. पंचवीस पंचवीस लाख रुपये जाहीर केलं तुम्ही आणि एका कुस्तीला काय होऊ शकता आणि किती बक्षीस लागू शकता याची प्रचिती करून दिली चंद्रहार पाटलांनी. आणि चंद्रहार पाटलांचा सन्मान होतोय. मी अनेक कुस्त्या चंद्रहार पाटलांच्या पाहिल्या इथं. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. पटाला लावण्याचा प्रयत्न माऊली जमदाडेचा होता.
गौरव मछवारा, गौरव मछवारा आणि हर्षवर्धन सदगीर,
हर्षद सदगीर, गौरव मचवाला,
महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर.
हर्षद सदगीर, गौरव मचवाला. चलिए अंदर आइए. हर्षद सदगीर, चला महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर, गौरव मचवाला, चला. दोन कुस्त्या चालू, शिस्तबद्धता आलेली आहे. फक्त आता फिरत राहा. ही कुस्ती कॅप्टन भाऊ यांच्या कुटुंबियांच्या वतीनं लागलेली आहे. कॅप्टन भाऊंचा आवाज म्हणजे महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या कुस्तीचा आवाज. अगदी सत्त्याण्णव वर्षापर्यंत तसाच खणखणीत आवाज होता. असे भाऊ तुफान सेनेचे कॅप्टन
सदगीर
हर्षद सदगीर. चलो
सदगीर पैलवान ताबडतोब आत या.
समोर लांब पकडली, समोर प्रेक्षकांना
तुमचा सत्कार घ्यायचा आहे.
वा आणि
संदीप
धक्क्यावर धक्का निघायला लागले, धक्क्यावर धक्का.
तयारी केली बघा, गौरवने तयारी केली.
हा गौरव मचवाना जरा ऐका भाऊ, याची कुस्ती पहिल्यांदा लावली कुणावर तुम्ही सांगा आता.
माऊली जमदाडे.
जमदाडे बघा, दुसरी लावली माऊली कोकाटे बघा. अशा सगळ्यांच्या हृदय सिंहासनावर आरूढ झालेला गौरव पैलवान हात उपर केले होणार. आता हे गौरव होता कब्जा घेतला प्रिन्सला, आडव्या हाताची पकड काढली, पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न, नवंदर हिस्सा मारण्याचा प्रयत्न, हिस्सा मारावा चंद्रहार पाटलाने गुस्सा प्रिन्स कोहली लिहून घ्या पत्रकार मित्र, पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, पायलावर गिस्सा, नवंदर गिस्सा. चंद्रहार दादा तुम्ही पाय गिस्सा असा.